आज आपण पोह्यांपासून साधी, सोपी, चविष्ट आणि घरच्या साहित्यात होणारी रेसिपी करणार आहोत. शक्यतो ही रेसिपी उन्हाळ्यामध्ये केली जाते. जाड पोहे घेतलेले आहेत, ते चाळून घेणार आहोत आपण. पोहे बुडतील एवढं मी पाणी पोह्यांमध्ये घालते आणि दोनच सेकंदांनी लगेच पोहे मी काढून घेणार आहे. दोन सेकंदांनी लगेचच मी पोहे चाळणीमध्ये काढून घेतलं आहे. पोह्यात घालण्यासाठी ओलं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. एक मोठी काकडी किसलेली आहे, पाणी काढलेलं नाही आहे काकडीचं. दाणे घेतलेत, मिरची घेतली आहे, टोमॅटो, कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस आपण यात घालणार आहोत. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. पहिल्यांदा आता पोह्यांमध्ये ओलं खोबरं घालतीये, काकडीचा किस, कोथिंबीर, अर्धा टेबलस्पून साखर आणि एक टेबलस्पून मीठ, बारीक चिरलेला कांदा. आता हे मी व्यवस्थित हलवून घेणार आहे. आता फोडणी देणार आहोत. पहिल्यांदा मी दाणे तळून घेतेय. त्याच्यानंतर मोहरी घातलेली आहे तेलामध्ये. चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत.
आता ही फोडणी आपण पोह्यावर घालणार आहोत. फोडणीमध्ये मी इथे एक चमचा उडदाची डाळ देखील घातलेली आहे. लिंबाचा रस. आता व्यवस्थित सगळं हलवून मग मी शेवटी तळलेले दाणे घातले. चिरलेला अर्धा टोमॅटो, कोथिंबीर, किसलेलं ओलं खोबरं. मस्त उन्हाळ्यात खाण्यासाठी आपले वेगळ्या पद्धतीचे पोहे तयार झालेले आहेत. रेसिपी नक्की करून बघा. आवडली तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.